Shree Swami Samarth. घरामध्ये सतत भांडण कटकटी होत असतील तर करा हे उपाय. 1. वास्तुशास्त्रानुसार आर्थिक संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी घरामध्ये मातीच्या भांड्यात पाणी भरून उत्तर दिशेला ठेवावे. असे केल्याने पैशांची कमतरता भासत नाही. 2. पती पत्नीमध्ये भांडणे होत असतील तर रात्री उशीखाली कापूर ठेवावा आणि सकाळी उठून तो जाळावा. असे केल्याने शांती राहते आणि पती पत्नीमध्ये प्रेम वाढते. 3. घरातील कलह दूर करण्यासाठी घरातील मुख्य व्यक्तीने पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. यामुळे घरातील सदस्यांवर देवी देवतांची कृपा राहते. 4. घरामध्ये पती पत्नीमध्ये वादविवाद होत असेल तर लक्षात घ्या, तुमच्या बेडरूमचा रंग गडद असणार नाही याची काळजी घ्या. बेडरूममध्ये हलके रंग लावा. हलक्या रंगामुळे परस्परांमध्ये प्रेम आकर्षण वाढेल. 5. अनेक वेळा लोक उरलेले पीठ फ्रीजमध्ये ठेवतात, पण असं करणे हे शास्त्रानुसार आणि आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा हानिकारक आहे, कारण यामुळे आपला राहू व शनी ग्रह खराब होतो. 6. घरामध्ये तांब्याचा सूर्य लावल्याने सकारात्मकता येते. तांब्याच्या सूर्यात प्रभावी आकर्षण क्षमता असते, त्यामुळे आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते व नकारात्मकता कमी होते. त्यामुळे घरात पैसा संपत्ती येते. 7. मंगल दोषामुळे नोकरीत अडचण येत असेल तर प्रत्येक मंगळवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये लाल चंदन आणि लाल फुले घाला व त्या पाण्याने आंघोळ करा. तसेच तुम्ही मंगळाचे रत्नही घालू शकता, याचा तुम्हाला फायदा होईल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय Swami Samarth. Please like, share and subscribe.